माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. ज्या पीडित मुलीवर मालेगावच्या अत्याचार अत्याचार झालेला आहे त्या संदर्भात सदर आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी आणि त्याचा फर्स्ट कोर्टामध्ये निकाल लावून कोणी त्याचं वकीलपत्र घेऊ नये आणि त्याला लवकरात लवकर फाशी शिक्षा होऊन समाजात एक चांगला संदेश जावा यासाठी आपले गृहमंत्री आणि माननीय मुख्यमंत्री यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन या प्रकरणाची छडा छडा लावावा यासाठी आम्ही जिल्हाधिकारी आणि एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. एक मिनिट. हे प्रकार समाजात परत होऊ नयेत किंवा या प्रकारांना आळा बसावा यासाठी आम्ही तालुका लेवल, जिल्हा लेवलला समु समुपदेशन शिबिर घेणार आहोत आणि सदर आरोपीस विजय खैरनार याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि त्याचं सर्व सोशल मीडियात आणि पेपरमध्ये सर्व पत्रकार बांधवांनी प्रसिद्धी करून या अशा प्रकरणाला परत कोणी बळी पडू नये, कोणत्याही अज अज्ञान बालकाचा यामध्ये जीव जाऊ नये यासाठी सर्व आपलं महाराष्ट्र आणि सर्व भागात हां असो सर्व असोसिएशन, व्यापारी मंडळ यांनी प्रयत्न करावेत अशी मी सम्राट सर्वांना नम्र विनंती करतो. सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य तसेच मराठा सराफ असोसिएशन सातारा, सर्व गलाई बांधव, सुवर्णकार या सर्वांच्या वतीने गृहमंत्री, एस पी आणि जिल्हा जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देऊन या संदर्भात सखोल चौकशी करून लवकरात लवकर त्याला फाशी शिक्षा व्हावी अशी आम्ही सर्वांना विनंती करत आहोत.